गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर काल होते गुरुपौर्णिमा आणि कालचा व्हिडिओ आता आज येतोय. तर इथं काल मुलांच्या टिफिनसाठी छोले बनवलेले होते परत. तर हे आठवड्यातून एकदा फिक्सच असतात आणि डायरेक्ट कुकरमध्येच मी बनवते, कारण सकाळच्या गडबडीत तेवढा वेळ नसतो. तर त्यांचं नंतर आवरून दिलं. तर ते आज गुरुपौर्णिमा होती त्यामुळे पाया वगैरे पडले आणि हे सकाळीच पाया पडले ते आणि गेले. मग शाळेत पण त्यांचं गु गुरुपौर्णिमे दिवशी काहीतरी म्हणजे ते करतात टीचरांसाठी, तर त्यासाठीचे थोडेसे पैसे घेऊन जातात आजच्या दिवशी.
हम्म. काय भरतंय कोणास? बाय.
तर ओम आता नववीला आहे, त्यामुळं ह्यांच्या क्लासकडे ते होतं नियोजन करायचं.
आयुष्यभर त्याला पैसे मिळायसारखं आहे.
तर आता गुरुवार आणि पौर्णिमा आहे म्हटल्यानंतर
साडेचार टक्के कंपाऊंडिंग तुम्ही S I S I P म्हणता ना, पाच सहा वर्ष तुम्ही केलंय म्हटल्यावर तिथून पुढं त्याला जी काय सेम असं, कारण तो काय हप्ता भरू शकत नाही ना तुमच्या भागात, बरोबर?
उंबऱ्याला हळदीचं लेपन करायला घेतलं अगोदर. आणि सकाळचं परत सगळं आवरल्यानंतर आम्ही इथं गोंदवल्याला गेलेलो.
तर त्याच्या पुढचे हप्ते माफ होणार आणि त्याच्यात तेरा जो टक्का
तिथं पौर्णिमेला जातात, जर पौर्णिमेलाच जातात लोक, पण गुरुपौर्णिमेला खूप गर्दी असते, खूप लांबून येतात तिथं.
दोन चार वर्षातून पाच वर्षातून एक दोन वेळा तुम्ही परत केला तो, तर ती येतच राहणार कायम फायदा त्याला.
तर ज्यांनी गुरु बनवलेला आहे ते तर आवर्जून येतातच येतात.
आणि जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत थोडा बाजार पैसे एल I C
तर गर्दी भरपूर होती. आम्ही म्हणजे थोडंसं बाहेरनंच दर्शन घेतलं, तेवढा म्हणजे वेळ पण पाहिजे दिवस म्हटलं तरी.
डायरेक्ट असा पण फरक आहे. शेअर मार्केट
आणि थांबतात, ज्यांना अगदी रांगेतून दर्शन घेतात, तीन तीन चार चार तास लाईनला उभं राहावं लागतं.
एस I P म्हटलं तर एस I पीचा दोन कंबाईन बाबा तुम्हाला एस I P मार्केट कसं वाटतं, एस I पीचा एक कंबाईन तसला जीवन पाहिजे बाबा एका म्हणते ना
तर आम्ही दुपारी दोन वाजता गेलतो, परत पाच वाजले यायला.
त्याला ती पाहिजेच ती. आणि एल I सीचं कसं गॅरंटीड राहते, इतर कंपन्या कधी कुठं मर्ज होतील काय कसं होईल काय आता कालचीच एक खबर आहे की बोलू म्हणून म्हटलं लक्षात आहे का नाही म्हणून मी फोन केला लेट उचलला.
रांगोळी काढली आणि रांगोळी छोटीशीच काढली, कारण वाऱ्याने तर राहतच नाही आता, वारं भरपूर येतं. अगोदर देवपूजा झालती आणि मग उमऱ्याची पूजा केलेली होती.
बघा तसं करू, काय अडचण नाही. काय तर पाच सहा वर्ष आठ
गुरुवारी असा पण गुरुवार हा स्पेशल वाटतो, त्यात आजची गुरुपौर्णिमा होते त्यामुळे अजूनच तो खास वाटत होता.
ते जरा थोडं हे पण करा.
नंतर मन देव सगळे अगोदर पितांबरीने उजळून घेतले आणि मग इथं मंदिर पण थोडंसं पूर्ण स्वच्छ करून घेतलं. असं काय विशेष असेल तर मग आपल्याला पण असं थोडंसं क्लिनिंग केलं की बरं वाटतं. तर जिथं अगरबत्ती लावतो ना तिथं थोडंसं वरती पिवळसर असं होतं, पुसल्यावरती निघतं ते, पण ते साफ करून घ्यावं लागतं.
तर आज नंतर जास्त काय शूट केलेलंच नव्हतं, तर आम्ही बाहेर गेल्यामुळं मग तेवढंच शूट घेतलेलं. आणि आपली पूजा, नेहमीची पूजा, गुरुवारची पूजा कसं, आणि आपली सेवा जी नेहमी नित्यसेवा असते त्यापेक्षा आज रोजचे आपण तीन अध्याय वाचतो रेग्युलर, पण आज गुरुपौर्णिमा आहे त्यानिमित्तानं मी म्हणजे पूर्ण एकवीस अध्यायाचं वाचन केलं होतं. एकवीस अध्यायाचं वाचन आणि आपल्याला एक माळी जप करतोच आपण, आपण दिवसभर गुरुपौर्णिमेच्या दिवशी ना ते नामस्मरण क म्हणजे आपल्याला जसा वेळ भेटेल तसं आपण बसूनच करावं असं नाही, आपले काम करत करतसुद्धा आपण ते करू शकतो. तर पितांबरीने हे सगळं आरती वगैरे सगळंच घासून घेतलेलं होतं आणि कलश पण बदलायचा होता, तो पण साफ करून घेतला. आता यात डबल वात करून घातली. तर देवासाठीचे जे तेल असतं ते मी इथंच ठेवते, म्हणजे आपलं इकडचा तिकडचा असा हात लागत नाही. आणि मग नेहमीच मग आपल्याला पण दिवा लावायला बरं पडतं, पूजा करते वेळी आपलं पटकन लावता येतं इथं. तर पूजा करायच्या अगोदर म्हटल्यानंतर अगोदर दिवा लावून घेतला. आणि ह्याच्यातले जे तांदूळ असतात ना ते पण पक्ष्यांना टाकते मी. ते काही त्यातला काही भाग म्हणजे खाण्यासाठी आपल्या तांदळात मिक्स करतात किंवा पक्ष्यांना टाकलं तरी चालतं. एक भाग पक्ष्यांना टाकतात, एक भाग आपल्यासाठी पण ठेवतात. तर कलश हा पण घासून घेतलेला. आता हा कलश ना आमोशाला किंवा पौर्णिमेला असा मी बदलते, म्हणजे यातलं पाणी, यामध्ये हळदी कुंकू अक्षता फूल आणि एक नाणं आणि सुपारी टाकलेलं असतं. तर कलश रोज बदलणं होत नाही, असं म्हणजे काय खास असेल किंवा अमावस्या पौर्णिमा ह्या दिवशी बदलला जातो, म्हणजे आठ दहा दिवस, कधी पंधरा दिवसातून कधी आठ दहा दिवसातून पण बदलणं होतं. आणि आंब्याची पानं ना सुकत नाहीत, आठ ते दहा दिवस तरी ते अगदी छान फ्रेश राहतात. तांदळामध्ये पण हळदी कुंकू टाकते थोडंसं, प्लेन तांदूळ ठेवत नाहीत. आणि मग अन्नपूर्णाची मूर्ती यावरती ठेवली. सगळ्या देवांना हळदी कुंकू आणि जसं काय जसं की अष्टगंध असतो हळदी कुंकू. आता आमचा कुळस्वामी खरसुंडीचं सिद्धनाथ आहे, तर त्याला गुलाल असतो, तर ते सगळं लावून घेतलं. नंतर आता ही बाहेर जी फुलं असतात दारात तीच फुलं घालतो. आता गुलाबाची फुलं आज काय नव्हती. नंतर स्वामींना आता देव सगळे साफ करून घेतलेले होते, पण परत स्वामींना आज गुरुवार आहे त्यामुळं आणि गुरुपौर्णिमासुद्धा, त्यामुळं अभिषेक घातला सुरुवातीला पाण्यानं, नंतर दुधानं, नंतर इथं मध घेतलेला आहे.
आणि नंतर हळदीच्या पाण्यानं आणि परत एकदा स्वच्छ पाण्यानं घातलेलं आहे. मोगऱ्याची फुलं थोडीशीच निघतात, पण त्यांना आता इतर फुलांचा कसा ह्या वास येत नाही, हे जे स्वस्तिक किंवा आता जास्वंदीचं आहे, पण मोगऱ्याच्या फुलाला छान वास येतो. तर अशा पद्धतीने आजची देवपूजा झालेली होती आणि पूजा झाल्यानंतर अगदी छान फ्रेश असं वाटतं. आणि नंतर मी माझे जे काही म्हणजे नित्यसेवा असते त्यानुसार ती करून घेतली. एक पण आज एकवीस अध्याय वाचून घेतलेलं होतं. आणि इथं आता परत आम्ही दुपारी दोन वाजता आलेलो गोंदवल्यात इथं. तर गर्दी भयंकर होती, त्यामुळं असं इथं पण आतून दर्शन म्हणजे बाहेरूनच दिलं, हे गेट काय उघडं नव्हतं. तर इथं पण लाईनला जावं लागलं दहा पंधरा मिनटाला. इथं जास्त गर्दी नव्हती, पण जिथं मेन ह्याच्यामध्ये जाते ना मंदिराजवळ आतमध्ये, तर तिथं ते त्या ठिकाणी जायला बघा आतमध्ये दिसते लाईन खूप होती, कारण खूप पहाटेपासून ही लाईन सुरू होते दर्शनासाठी किंवा जो प्रसाद असतो तो घेण्यासाठी. तर नंतर इथं आता हे आईसाहेब इथं इकडं जास्त गर्दी नव्हती अशी, आणि ज्यांना आपली सेवा काय करायची आहे तिथं पण आतमध्ये ना इथं ह्या हॉलमध्ये सगळं रिकामं होतं. लाईव्ह दर्शन पण दिसत होतं. ज्यांची सेवा करायला वेळ आहे ते इथं बसून पण सेवा करू शकत होते. तर आम्ही फक्त दर्शन घेतलं, थोडा वेळ बसलो आणि मग निघालो परत. असं इतर वेळी इथं आलं ना ह्या मंदिरात गोंदवलेला आल्यानंतर एकदम छान आणि शांतता खूप असते. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडत असतील व्हिडिओ बघायला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.